नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. जिल्ह्यात निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अकोला पोलिसांनी एक मोठी धडक कारवाई केली आहे. अवैध दारू विक्रेत्यांवर ऑपरेशन प्रहार अंतर्गत एकाच दिवसात तब्बल सत्याऐंशी ठिकाणी धाडी टाकत जवळपास दहा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पाहुयात सविस्तर बातमी. अकोला जिल्ह्यात नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुका समोर असताना कायदा व सुव्यवस्था बिघडवू शकणाऱ्या अवैध दारू साखळीवर पोलिसांनी मोठा दणका दिलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन प्रहार ही एकदिवसीय मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान तब्बल सत्याऐंशी ठिकाणी एकाच दिवशी धाडी टाकण्यात आल्या. गावोगावी, वाडी रस्त्यांवर आणि संशयित ठिकाणी पोलीस पथकांनी अचानक कारवाई करत मोठ्या प्रमाणात हातभट्टीचे साहित्य, कच्चा माल, तयार अवैध दारू आणि उपकरणे जप्त केली आहेत. जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत नऊ लाख चौसष्ट हजार नव्वद रुपये इतकी आहे. हा सर्व साहित्य त्वरित नष्ट करण्यात आलेत. अवैध गावठी दारूमुळे नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण होऊ शकतो, याची दखल घेऊन पोलिसांनी ही कारवाई केली आहे. पोलीस प्रशासनाने स्पष्ट केलंय की पुढील काळातही अशाच कठोर मोहिमा सुरू करणार आहेत. तसेच अवैध दारू विक्री, उत्पादन किंवा संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी, असे आवाहनही करण्यात आले. निवडणूक प्रक्रिया शांत, पारदर्शक आणि भयमुक्त ठेवण्यासाठी अकोला पोलीस दल पूर्णपणे सज्ज असल्याचं प्रशासनाने सांगितलं.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.